आवाज दो! आवाज दो! असा कसा देत नाही?
वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील 500च्या जवळपास कंत्राटी कामगारांना, ज्यांना सरकार कोविड योद्धा, करोना योद्धा म्हणते, त्यांना मागील 7 महिन्याचे पगार मिळालेले नाही आहे. पगार थकीत असल्यामुळे कामगारांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. पूर्ण करोना काळामध्ये विना वेतन या कामगारांनी जीव धोक्यात घालून रुग्णसेवा केलेली आहे. त्यासोबतच 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने यांना किमान वेतन मंजूर केले होते, परंतु या महाविद्यालयातील भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे, अधिष्ठाता यांच्यामुळे आजपर्यंत किमान वेतन लागू झालेले नाही आहे. 7 महिन्याचा पगार जोपर्यंत यांच्या खात्यात जमा होत नाही आणि किमान वेतन लागू होत नाही, तोपर्यंत कामगारांचे डेरा आंदोलन सुरू राहणार आहे. कामगारांनी या ठिकाणी डेरा मांडलेला आहे. मुलं बाळ व कुटुंबासह याच ठिकाणी हे जेवणार, याच ठिकाणी झोपणार. जोपर्यंत कामगारांच्या मागण्या पूर्ण होत नाही, हे कामगार जनविकास कामगार संघाच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू ठेवतील. कलेक्टरच्या समोरून हा डेरा हटणार नाही, हा आमचा शासनाला इशारा.